आलो इकडं बाजारावर. बाजार भरलाय, खडकीचा बाजार. चला तिकडून जाऊ. दुकानं बिकानं आल्यात मस्त बाई. मासे मासे मासे. खडकी बस थांबा. चालू आहे बाजार. कशी या मेथी?
20.
कोथमीर
कोथमीर 10ला एक.
कसली?
गावरान कोथमीर आहे, वास घेऊन बघा, वास घेऊन.
दहा का?
गावरान कोथमीर. हा, नाही नाही
दहा का?
गावरान आहे का?
नाही नाही का? गावरान कोथमीर आहे, गावरान.
घरी लावली राव, लावली घरी.
हा.
आमची पण गावरानच आहे. टमाटर कसा आहे हो?
30 रुपये किलो.
30 रुपये किलो. टमाटर लय महाग आहे राव. वांगी कशी तर?
30ला पावशेर, 50 अर्धा.
वांग लय महाग आहे. स्वस्त काय नाही. गवार कशी? गवार गावरान नाही का बाळा?
हा, गाव.
कशी?
40 रुपये पावशेर.
40 रुपये पावशेर गावरान. गावरान आहे.
हा, गाव.
दाखव बरं.
गावरान.
महागाईला का लय. इकडं पण वांगी कशी तर काय माहिती. वांगी महागच आहे.
वांगी महाग आहे.
वांगी कशी तर?
50 चार जायचे.
अर्धा का?
का हो?
इकडं काय? इकडं इकडं काय? इकडं ही आले दुकान. हा, इकडं आहे का? टमाटर घ्यायचं आपल्याला, टमाटर.
बोर बोर कसे ते? टमाटर कसं आहे हो?
20ला अर्धा किलो. सुट्ट मावशे.
बोर
200 आहेत का तुझ्याकडे?
चांगलं आहे का बोर?
मावशीला का एवढं आज सुट्ट नाही केलं. कांदा तुम्हाला नाही, 20ला 2 किलो, 4-5 किलो न्या. 20ला 2 किलो नेतो, 5 किलो न्या कांदा.
किडकं निघाले.
हा, कुठलं?
इकडं वांगे बिंगे.
न्या की.
बाजार भरलाय.
बोला ताजी कोथिंबीर.
होय, फ्लावर फ्लावर. अंजीर आलंय लागा. अंजीर कसं आहे? अंजीर कसं आहे हो?
30ला पावशेर दादा.
30ला पावशेर का?
किती घ्यायची? 30ला पावशेर.
किती घ्यायचे?
अर्धा घेते 50 दादा.
तो काय आहे? शहाळा. पेरू कसा आहे?
40 ला किलो.
कसा आहे? लाल आहे का कसला आहे?
Taiwan, Taiwan.
लालच आहे का?
चार जाती आहेत त्याच्यामध्ये तैवान.
माहिती आहे. वांगी महागाचे आहेत. इकडं काय मुळा. मुळा कसा आहे?
20ला 3.
महाग आहे मुळा पण. इकडं काकडी. काकडी कशी आहे हो?
20ला अर्धा, 20ला अर्धा.
इकडं कशी आहे हो? काकडी कशी आहे हो?
काकडी 30ला अर्धा किलो 50.
30ला अर्धा किलो 50. इकडं काय आहे? बोर. बोर कशी ते? बोर कशी तो?
20ला पावशे मामा, 30ला अर्धा.
कशी ते?
20ला पावशे, 30ला अर्धा.
30ला पावशेर.
किती शेट? अर्धा किलो.
30ला पावशेर.
30ला अर्धा.
30ला अर्धा.
20ला पावशे.
20ला पावशेर, 30ला अर्धा आहे. काकडी घेऊन गेला असता काय? हो, कशी इथं?
कशी आहे त्या?
20ला म्हणजे 30ला अर्धा.
20ला पावशेर, 30ला अर्धा.
किलो 50. बोला.
लय महाग आहे बाबा. 10 रुपयाने कोण खात नाही त्याला.
आपलं नाही 20ला पावशेर.
अद्रक कसा आहे?
20ला पावशेर लावलं.
लयच महाग आहे. मावशी, अद्रक कसा आहे?
20ला पावशेर आहे, घ्या पावशेर आहे.
अद्रक कसा आहे?
10 रुपयाला वाटा, 10 रुपयाला. 10 रुपये, 10 रुपये, एक कोणता बी एक.
घेतला असतं बरं का.
10 रुपयाला वाटा.
कसले?
भेंडी 30ला पावशेर, 50 अर्धा.
10 रुपयाला वाटा आहे. चांगलं आहे. चांगलं आहे तर खराब होऊ नाही बघ पैसे काय. भेंडी कशी हो?
भेंडी 30ला पावशेर, 50 अर्धा. भेंडी 30ला पावशेर, 50 अर्धा आहे.
इकडं काय टमाटर?
चला, 10-10 रुपये अद्रक, 10 रुपये.
हा.
10 रुपये सुट्ट द्यायचं ना, अद्रक न्यायचं.
सुट्टच नाही तर 100ची नोट आहे.
30 30 30ला पावशेर, 50 अर्धा.
कितीला आहे कांदा? 20ला एक आहे का? नाही नाही, सुट्ट नाहीत ना पैसे. हो, टमाटर कसा आहे हो?
20ला अर्धा, 20ला अर्धा.
20ला अर्धा.
हा.
हो, 20 या. आता घेऊ. इकडं काय? वाटाणा.
किती काही रे, थोडं वांग आहे पाव. ती कोथमीर आहे किती?
हो, टमाटर कसं आहे हो?
अरे कोथमीर वांग किती कसं असतंय बाय, मला
टमाटर कसं आहे?
अरे धरला का देतो, धरकी ही तर.
टमाटर कसं आहे?
50 किलो. हो, घ्या 40 चला.
50ला किलो. वीस घ्या की. इकडं काय? इकडं नाही काय. मोसंबी काय?
इकडं काय आहे? मिरची, कांदा, बोर, टमाटर घ्यायचं आपल्याला. वांगी पण काय, वांगी आणली होती.
घरचंच आहे ना? कसं लावताय किलोचं?
हो, टमाटर कसं आहे?
होय, कसं आहे?
हो, टमाटर कसं आहे?
70 तरी करा, जाऊ दे.
नाही.
कसं आहे हो टमाटर?
नाही लई 50 रुपये किलो, 80 रुपये करतो आता, जाऊ दे.
50 रुपये किलो.
आता काही बोलतच नाही, घेत नाही, घेत नाही.
हो, आता
आता थोडी बॅटरी लावा मग.
वांगी कशी तो?
तात्या, बॅटरी लावा मोबाईल तुमच्या.
वांग 30ला पावशेर, 50 अर्धा. काट्याचं वांग.
बारकी जरा बघतोय पण कमीच आहे. बॅटरी लावा ते.
हे की चांगलं वांग.
भेंडी कितीला हो शापूची? 30ला एक, 50ला दोन. महाग आहे. लावू काय राहणार?
वांग 20लाच पावशेर लावले.
त्या इकडं पण आल्या ते कायला. लसूण, मिरची, कोथिंबीर. अवघा झाला माझा हरी, अवघा झाला माझा हरी. लसूण, मिरची, कोथिंबीर,
पातळ मिरची लय चांगली, नेऊन बघा ही मिरची.
अवघा झाला माझा हरी, अवघा झाला.
तुमच्या वांग 10ला पावशेर, 20 अर्धा.
हो, वांग कसे? लय मोठं वांग. इकडं कसं आहे वांग? वांग कसं आहे हो?
50ला अर्धा आहे.
50ला अर्धा किलो.
अर्धा.
किती किलो घेतले हो?
आव. जा कमी द्या.
नाही, नको.
टाका, कितकं नाही मिळत नाही काय नाही.
नाही, नको नको, लय महाग लावले. इकडं काय? टमाटर, टमाटा कसा आहे?
गावरान टमाटा आहे भाऊ. 20ला अर्धा आहे.
20ला अर्धा. कारलं?
30ला पावशे, 50 अर्धा.
इकडं भाज्या इथं. हा, भेंडी कितीला आहे हो?
30 लाख 50 ला दोन.
30ला एक, 50ला दोन.
लय महाग आहे राव. टमाटर पण महागच आहे. टमाटा कसा आहे?
टमाटर 30 ला अर्धा, 50 ला किलो.
लयच महाग आहे सगळं. फुलवर हो कितीला गोळा येऊ?
30 ला पावशेर, 50 ला.
चला आता बाजार दाखवला तुम्हाला कसा चाललाय भाव.
100 दिले आले आले का? चला 20 ला किलो, चला 20 ला किलो, 20 ला किलो.
हे काय केळेवाले पिशव्या बिशव्या.
चला 20 ला किलो, 20 ला किलो.
तिकडं काय
20 आहे, 30 आहे, या 20 आहे, 30 आहे.
1.5 किलो 50. सफरचंद कसा आहे हो? सफरचंद कसा आहे?
सफरचंद 100 आले 80 रुपये किलो, 100 आले 80 ला किलो.
हे कसं आहे हो?
100ला अर्धा किलो.
100ला अर्धा किलो. नाशपाती आहे ना?
80 द्या ना अर्धा किलो.
लय महाग आहे. बाबा कुठं होता? आता सुट्ट तर नाही आपल्याकडं.
60 नाही तर 50 द्या.
टमाटर कसं आहे?
ते 40 रुपये धरा, 20 ला अर्धा.
हे मागचे 16 नाही.
अहो 20 ला अर्धा आहे का पावशेर नाही, अर्धा किलो आहे.
कुठं सुट्ट पैसे नाहीत आपल्याकडे सध्याला. ते कुठे गेला ते बाबा? लिंबू कशी तर?
लिंब 15ला पावशेर घ्या.
आयुष्य लयच मोठं लिंबू आहे बाबा. लिंबू बाई लिंबूच आहे.
बारीक घ्या.
नको. काकडी काकडी बघायची. वांगी वांगी कशी तो मावशी?
वांग 20ला पावशेर, 40 ला या.
पावशेर 40ला अर्धा. काकडी कशी? काकडी 20ला.
20 ला पावशेर आहे. पावशेर.
हो, टमाटर कसं आहे हो?
का भेंडी भाजी
पालक इकडं बघू आता. हो, काकडी कशी हो?
20 ला अर्धा आठवडे.
20 ला अर्धा.
20 ला अर्धा लावलं.
इकडं टमाटर कसा? हो, टमाटर कसा आहे? टमाटर कोण इथे? टमाटर कसं आहे?
30 रुपये किलो.
30 रुपये किलो. लईच महाग आहे आज. काय आता रविवारी जायचंच बाजारावर. आलायच रविवार, एक दिवस सोडला की रविवार आहेच. हे पण लय महाग आहे. सगळं काय महागच चाललंय. चला आता निघू. कोण आहे? चला, कसं दुकान आहे, खेळण्याचं दुकान कसं आहे बघा.
20 ला लोलर. 10 वाले ट्रॅक्टर 10 वाले.
इकडं काय आहे? तंबाखू, तंबाखू प्रेमींसाठी दुकान. इकडं काय आहे? इकडं लिज्जत पापड आहे. काय लिज्जत पापड आवडतो, पण आता काय करायचं, सुट्ट पैसे नाहीत. 500चे नोट आहे डायरेक्ट, सुट्ट होत नाहीत. ह्यांना लय नाही ते सुट्ट आणि कुठं काय आणि हे ते बारा भानगडी.
चला 20 रुपये किलो. चला 20 ला किलो.
इकडं कसं आहे?
50 रुपये किलो.
हो, टमाटर कसं आहे हो?
50 रुपये किलो दिले.
किती?
40.
40 रुपये किलो का?
किती करायचं?
चला गावरान कोथमीर फक्त 10 रुपये. भैया कोथमीर.
चला 20 ला किलो.
इकडं 20 ला किलो आहे.
10 रुपये कोथमीर. गावरान कोथमीर आहे 10 रुपये.
कोथमीर. इकडं काय आहे?
चला 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये.
चला इकडं दाखवतो तुम्हाला खायाचे दुकान आले. खायाचे दुकान, खायावाले.
या भारी केळी झाला.
काय आहे?
चला वडापाव दाबेली. इकडं काय, इकडं किराणा मालाच दिसतंय. किराणा मालाच इकडं पण किराणा मालाच आहे. इकडं वडापावचं दिसतंय. किराणा मालाची दुकानं. छोटे खाणी वडापावचं मस्त आहे का नाही? जाऊ दे आता, निघ आपलं. गोळे काय गोळे गोळ. चला चला आता जाऊ. कसा वाटला बाजार सांगा. रातचा भरतो बाजार रातचा. काय हिंडायचं आहे ना आपण लय कुठं लांबा, इथल्या इथं जवळच्या जवळ दाखवतो तुम्हाला. पण काय करायचं आता, कारखान्यावर कामाला जायला लागलोय, त्याच्यामुळं काय होत नाही, कुठं जाणं होत नाही. आता बघू सुट्टी काढून जाऊ कुठंतरी. आला बाजारला गडी. बाजार बाजार आज बाजार बाजार.
चला कोथमीर आली बर का बाजारात. चला कोथमीर 10 रुपये.
तिकडं कुठं गेला राजू? राजू आलाय राजू बाजारला. माझा मित्र राजेश कांबळे कुठे गेला आता? त्या स्नॅप काढायचा होता पण गेला.
चला 20 रुपये 20 रुपये.
ओ हो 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 हो. फळांची दुकानं, फळांची. इकडं काय घेवडा कसं आहे काय माहिती. इकडं नाव काढतात, नाव गोंत्यात सगळे दुकान आहेत.
कलाकंद बोरे, कलाकंद बोरे, कलाकंद बोरे. 10 रुपये, 10 रुपये कोथिंबीर. चला गावरान कोथिंबीर 10 रुपये.
काय इकडं काय आहे? हे कुठं गेलं? पपई किती गेल्या हो? पपई शेंगा आहेत काय? शेंगा कशा आहेत वाले? कशा आहेत?
कशी किलो म्हणलं? 30 ला पावशेर, 50 चे अर्धा.
30ला पावशेर,
किलो घ्यायचे असले तर घ्या, 80चा घालते.
30ला पावशेर, 50चे अर्धा. अशी शेंग आहे. काय करायचं? बोर राय बोर आहेत पण. बोर कशी तो?
किलो घ्यायची, किलो घ्यायची, 1 किलो.
टमाटा कोथमीर, टमाटा कोथमीर कशा कोथिंबीर? 30ला दोन, 10ला एक.
हो, टमाटा कसा किलो आहे?
नाही, एक एक.
टमाटा कसा किलो आहे?
20ला अर्धा.